श्री स्वामी समर्थ मंडळी, कशात आपल्या चॅनलवर आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मौनी अमावस्याविषयी. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार या दिवशी मनुऋषीचा जन्म झाला होता. याचबरोबर गंगा नदीच्या जलामध्ये देवीदेवतांचा वास असतो, त्यामुळे गंगाजल किंवा गंगेमध्ये स्नान करणे किंवा गंगा स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते. मौनी अमावस्येचे व्रत का करतात? तर मौनव्रत मौनी अमावस्येच्या दिवशी लोक मौन राहून व्रत करतात. पौराणिक कथेनुसार मौनी अमावस्येला मौन व्रत पाळलं जातं. अशी देखील मान्यता आहे की मुखातून जेवढा प्रभूच्या नावाने जप केल्याने पुण्य लाभतं, त्यापेक्षा काही अधिक पुण्य हे मनात हरिनामाच्या जपाने प्राप्त होतं. मौनी अमावस्येला मौन व्रत पाळलं जातं. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार सूर्याला आत्मा आणि चंद्रमाला मनाचे कारक मानले जाते. मान्यता आहे की मन हे चंद्रमासारखे चंचल आहे आणि साधना आराधना करत असताना हे मन भटकलं जातं, काहीतरी कुठेतरी दुसरीकडेच विचार करत बसतं. म्हणून या मनाला नियंत्रित करण्यासाठी, निर्विघ्नपणे आपले कार्य करण्यासाठी ही मौन अमावस्या खास आहे. या दिवशी मौन ठेवून स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेच्या अनुसार मन आणि वाणीवर नियंत्रण करून स्नान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर मोक्षप्राप्ती मिळते. या मौन अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. या मौन अमावस्येचे वेळ आणि मुहूर्त तर शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी मौनी अमावस्याचा आहे. महोदय पर्व हे सकाळी 9 फेब्रुवारीला सकाळी 8:02 सूर्यास्तापर्यंत, तर अमावस्येचा प्रारंभ देखील सकाळी 8:02 उत्तरार्धात 4:28 आहे. तिथी कृष्ण चतुर्दशी, पौष कृष्ण 14 आणि माघ महिन्यास मासारंभ. मौन अमावस्येला दान काय करावे? तर मौन अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितरांची कृपा होते. पितरांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. याशिवाय या दिवशी काही खास वस्तू देखील दान केल्याने पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होत असते. ब्लँकेट आणि उबदार कपडे. या दिवशी कपडे, स्वेटर वगैरे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. तसेच पूर्वज आपल्याला सुख देतात, समृद्धी प्राप्त होऊन आशीर्वाद देतात. ब्राह्मणांना दान करावे धान्य, असे केल्याने पितृ धान तृप्त होतात. गायचे दूध दान केल्याने पितरांना तृप्ती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. मौन अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितरांची कृपा होते आणि पापांचा नाश होतो. आपल्या क्षमतेनुसार दान करणाऱ्यांना शुभ फळ मिळते. त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि आर्थिक लाभ मिळतो.